गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील माणुसकी फाउंडेशनच्या वतीने महापालिकेचे उपायुक्त तैमूर मुल्लानी यांना CETP प्लांटच्या भोवती असणाऱ्या जाधव मळा परिसरात प्लांटमधून उग्र वास व काळ्या ओढ्याद्वारे केमिकलयुक्त सांडपाणी थेट नदीमध्ये मिसळत असल्यामुळे नदी प्रदूषित होत आहे, अशा घटकांवर कारवाई करावी असे माणुसकी फाउंडेशनच्या वतीने निवेदन देण्यात आलं व निदर्शने करण्यात आली. इचलकरंजी शहर हे मँचेस्टर नगरी म्हणून ओळखलं जातं. शहरामध्ये कापड उत्पादन मोठ्या प्रमाणात आहे. कापड उत्पादन झाल्यानंतर कापडावर प्रक्रिया करण्यासाठी प्रोसेस व सायझिंगमध्ये कपडे जातात व त्यावर केमिकलयुक्त प्रक्रिया करून त्यातील पाणी थेट CETPद्वारे नदीमध्ये सोडलं जातं. त्यामुळे नदी प्रदूषित होऊ लागली. शहरातील लालनगर परिसरात असणाऱ्या CETP प्लांटमधून उग्र स्वरूपाचा वास येऊ लागलाय. तेथील असणाऱ्या जाधवमळा परिसर व इतर ठिकाणी या वासाचा त्रास नागरिकांना होऊन नागरिक आजारी पडतात. तसेच CETP प्लांटमधून पाण्यावर प्रक्रिया न करता थेट पाणी काळ्या ओढ्याद्वारे पंचगंगा नदीमध्ये मिसळत आहे. त्यामुळे नदी प्रदूषित होऊ लागले. त्यामुळे नदीतील जलचर प्राण्यांना याचा धोका होऊ लागलाय. तसेच हे पाणी शेतीला वापरत असल्यामुळे शेतीला देखील याचा फटका बसतोय व पाणी पिण्यासाठी उपसा होत असल्यामुळे याचा सुद्धा परिणाम नागरिकांवर व शेतीवर होऊ लागलाय. पंचगंगा नदी प्रदूषित करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी सध्या करण्यात येते, पण पंचगंगा नदी कायम बारमाही प्रदूषितच असते. जे घटक पंचगंगा नदी प्रदूषित करण्यासाठी कारणीभूत ठरतात त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी होत आहे. तसेच CETP प्लांटमधून पाणी सोडत आहे त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करण्याची मागणी माणुसकी फाउंडेशनच्या वतीने महापालिकेचे उपायुक्त तैमूर मुल्लानी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. रवी जावळे यांच्यासह माणुसकी फाउंडेशनचे पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.